सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. दोन लाख एक्केचाळीस हजार बटणांचा वापर करून शिवरायांची अप्रतिम अशी प्रतिकृती येवला तालुक्यातील अनकुटे येथील विठ्ठल गायकवाड यांनी साकारली आहे. बटन व धाग्यांचा वापर करत शिवरायांची प्रतिमा साकारण्याकरता या कलाकाराला तीन वर्ष आठ महिन्यांचा कालावधी लागला आहे. आज शिवराज्याभिषेक सोहळा निमित्ताने या कलाकाराने ही प्रतिकृती प्रदर्शनास ठेवली आहे. शनी जयंती असल्याने येवला तालुक्यातील अनकुटे येथे भाविकांची मोठी गर्दी असते. त्यानिमित्ताने या शिवभक्तांनी ही प्रतिकृती येथे प्रदर्शनास ठेवली आहे.
आजच्या शिवजयंती आणि शिवराज्य दिन दिनानिमित्त माझ्या एका कलाकृतीचं मी इथे अनकुटे गावात प्रदर्शन मांडलेलं आहे. ही कलाकृती मी आपले शर्टचे बटन असतं त्यापासून बनवलेली आहे. साधारणतः ही कलाकृती बनवण्यासाठी मला तीन वर्ष, तीन ते साडेतीन वर्ष, पावणे चार वर्षाचा कालावधी लागलेला आहे. हे यासाठी लागणारे बटन दोन लाख एक्केचाळीस हजार बटन लागले आहे. अशा पद्धतीने ही कलाकृती बनवली आणि मी एकमेव एकट्याने बनवलेली आहे, कुठल्याही इतर व्यक्तींचा सहभाग नाही आहे यात. अशा पद्धतीने कलाकृतीची मी पूर्णतः बनवलेली आहे आणि ती प्रदर्शनासाठी आज ठेवण्यात आली.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.